एकोणा म्हणख्या मळ महाराज दुबार सगळं छेचा वा एकदा चले गो चले गो उचकळ पुन्हा दिंटो काही एक होतो हनुग होतो फाशी घालतो वाई निमित्ताचा धनी उभा केला असे प्राणी निमते रोज भेया नमोला हाय मळोया मळो या

Prima, Prima, Prima da guia साथ निभाएगा हाँ संजय भाऊ जाधव हो। ये आपले धुंडू मार हजरो संजय जाधव संजय धुंडू जाधव हो। इबडो बड़ो प्रेमी भजने रो ओ खुरामपुरे रापड़े उन दूर समुद्री एक काउंटर दिने धन्यवाद जगत गुरु शिवा आशीर्वाद चालू करेन सुरुवात घड़ी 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 काल वाटे आजीपा जुनी गीती आहे सरे कतरीक कत्री कतरीक कत्री वेळस क्षण मिनटे भरोसो छेचा अब खाया, खाया। सवार मुडे मेर कोळ मुडे मरे जावस उरे करता जीवन बडे प्रेम ती वग जा वगान चल भ्या दुबार मळेवाळ छे करण हा देर की चीज कोणी काय आचे कर्म करो जिंदगीर मय तुम्ही काम मळ जावस आचे तुम्हाला एक नाम रे जावस जगीर मय हरदया वाळूस केगे के वात आ, वेद पुराण जागो जाग जाव भियाने देन शाबाश नामे बिना छेनी दुसरो साधन लेख लखु बालक कवी समाधान कोणी काही हाई जीवडा मळे नि फरन वेळ पुन्हा पुना छेनी पुन्हा पुन्हा भी लाखो येवानी फरन मनख्या रो मोळो सहारो उनकाई क छा एक एक होनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मानवाचा पच पछे कोई कष्ट भोगताणी आवे छे मनख्या पच कत उलटो टांगो तो याडी फेटेर में लोई राधेर माई गंधिर भाणेर माई जन भगवाने ने के लागो तू मन जल्दी बार काडो मनवा तो ना हा मनख्या रो मोळो सारो वा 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 नी बादेर दहे दहे कसो चा? चा। आप तेच वायू आकाश कने ती हो कोणी काय आणि जीवडा बडवावचित हरिनाम गाव ई आपण लया जरूर पारतर जावच आता राज कोणी वा वा गाूरा जा। जा। वा एकच घाऊ शास्त्र पुराण एकच पण कतरी भली वाटे फुटगी वन महान वाटच वा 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 कोई किमी झाले जावच हा वा एक मुंडीरी दिवस दस मुंडी वता मुकाबला वा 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 हा हा काही कच ुकस मे म्हणून तुम्ही आता वतायची का आता आपण काही काही जावसा आपण चालेल आपण जावानी वरे करता मेलेच भजन ते का जाणे चुके ना वरे वा भजन भजन एक प्रेमे रोज आई दुबार मळे रे नंगा आना नंगा जाना सात केले जाना सोपते कायले जाय बाळासा काय शेनी

જીવન જગ જાયરો જીવન જગ જાયરો જગિન હર જાયરો માતા चकोनी को एक एक सा मिळला गळोस काय लागेनी हा आपण आपण देखली दे लॉकडाउन में कोरोनार प्रेडर हा घळ में ती ओ यु फिर भैया लोक छोडी मुंबई रे वाला एकलेच वाल। एकले पडे चार चार छोजो महीना भाई मन क्या घर कोणी काय एकले गेला करू कर दिसता आपण सावळ खाऊ कर हालू यला मैदान गाढेर बाद सुद्धा लॉकडाउन में काय एक माटी माटीर हमार सोपती मुंबई ती घरे निघड पगे ती महाराज होटर सर्कल महाराज काय आहे गो मुंबई ती निकडो पगे ती वर युपी कतरे घेऊ पगेती निघो पटरी ती चालते जाव खाय नाही जत मुळे खाव जत सो एन मला जाओ पटरी पसो जा पसो गे मालेर गाडी आहे लॉकडाऊन शे एवढी पार्सल करू कि देव लॉकडाऊन लॉकडाऊन कॉल करून लागेल काळो धन काढे जर कन पिसाब बेमोच ओंदू न जी दो काय कोणी दो सेवा भाई आपण काय कोणी दो कोणी काय जर कोटी ती रुपया छ ओंदरु कन ती छे काढेलो कोणी काय असोयत घर जातो जातो एक जगो माटी घर चले गो हणू रोडे दाखल घर रेगो वा आणि विला करतो करतो घर चले गोन छे घरी जाय जन याडीन कदी आमन पाणी रे तरस लागली याडी काय किदी ओते देऊ लोटा वढाई ये वटापला मेल दिनी पाणी रो वा बेटा काही कस बापरे केला आता राधे निर केला मग कष्ट करो मेहनत करो आणि मारे आडी केला म्हणून घडमेली पाणी दिलीस कोरोना येतो महाराज कोरोना प्रेड बेटा पाणी कोणी पीतो जागे जीव सोड दिलो वा आता कष्ट कि दो काही फायदो बी दो काही चिजा मायन बेटा पारको वि हे करून शेवा भाया केन चले गोच हे गोनी बच हा हा ई बचन आपले ना और काही वचन खरे वेगे च वंदुर आपले ना महिमानाच करतो आहे नी करता आणि साधू संत के मेलेस आता कोणी संत जन उपकार घ्या दहे ना पुन्हा म्हणून पुन्हा बी मानिया, मन योगानंद बापू राजन समजाव वाह ए मनिया रे काही का जाऊ चाले तर चाले काही के मिले चाल बोल रो चाले अरे करता मानजो के लागो माने तुम जर माने के लागो तर ताती दुसरो एक माने आळोच तर जर छुटकी तर दुसरे छुटे आळस गोट्यार जर छुटकी सुरेश बिहार छुट जाय ओमकार बिहार जर छुटकी तो छुटेच कोणी और कई के मेले सा जा? हाँ कई कुछ योगानंद बापू कुछ नहीं मानो सदनम मानो सदनम मनाओ मने नम मत जाओ वेशने आधीना मत जाओ वेशने आधीना मत जाओ वेशने आधी ओ हा राजा चलेगे हो uh, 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 राजा चलेगे चले रावळा चलेगे जाणतो ना वजी मन uh, तोडी सै बापू ये रे सारू करला साधना एक दारू रोपेला भियाम एक दारू रोपेला अभियाम मत लो हेम जीवने जीवन मत जाओ जावचा देना माणूस सजना, म्हणाल रे म्हणे मत जाओ तुम्ही वेचने आधी न तुम जर मानगे तो दुसरं मानस करण मानस मन मनाला मनेन,